नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बघा मी दुधी आणि गाजर घेतलं आहे, तर ह्याचे मी धपाटे करणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. बघा आता हे अशी दुधी कापून घेते. माझ्या ना बोटाला लागलेला आहे, त्यामुळे सुरीने मला कापायला जमत नाही आहे. आता बघा ही सोलून घ्यायची आपल्याला दुधी. अगदी कवळी आहे आणि लहान अशी घेतलेली आहे. मैत्रिणींनो, नवीन कुणी असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा. असेच आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला पहिले भेटतील. आता बघा हे मी साल काढून घेतलेले आहे. आता आपल्याला किसून घ्यायचं आहे. ते इथे बघा मी किसणी घेतलेली आहे. आता पहिले दुधी आहे ही किसून घेते मी. असे मस्त हे धपाटे तयार होतात. अगदी कमी मेहनत आहे, झटकीपट होणारे आहेत, सोपी पद्धत आहे. तर यामध्ये आपण जे अर्ध गाजर टाकले त्यामुळे इतके छान लागतात ते धपाटे खायला, अगदी खूप असे चविष्ट लागतात, मस्त होतात. तर बघा हे किसून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला लागणारं साहित्य आणलंय मी. आता हे आपण मिक्स करून घ्यायचे. तर यामध्ये तुम्ही काही भाजी टाकायची असेल ती सुद्धा टाकू शकता. तर इथे मी एक कांदा घेतला आहे, लहान चिरून घेतले बारीक असा, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर हिरव्या मिरच्या दोन तीन घेतलेल्या आहेत, अद्रक लसूणची पेस्ट आहे. त्यानंतर इथे बघा हे आहे तांदळाचं पीठ, म्हणजे जे मी घरी दळलेलं आहे तांदूळ आहे, चण्याची डाळ असं दोन्ही मिक्स जाडं दळलेलं पीठ आहे. त्यानंतर इथे मी थोडं गव्हाचं पीठ घेतले. तुम्ही इथे दुसरे पीठसुद्धा वापरू शकता, जसं काही ज्वारीचं आहे किंवा थोडंसं दोन चमचे बाजरीचं असं पण टाकू शकता. तर हे धपाटे खूप छान लागतात खायला. आता यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकत आहे, अंदाजे एक टाकायचे, तुम्ही किती तिखट खाता. हळद टाकलेली आहे. त्यानंतर जिरं घेतले मी, थोडं अख्खं जिरं घेतले टाकलेलं आहे. आपण पहिले दोन तीन हिरव्या मिरच्या, नंतर अद्रक लसूणची पेस्ट असं टाकलं होतं ना, मग लाल मिरची पावडर मी कमी टाकलेली आहे. त्यानंतर मीठ चवीनुसार टाकून घेतलेलं आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे सर्व साहित्य.
आता यामध्ये ना आपण पाणी टाकून घ्यायचे, थोडं थोडं टाकायचं, कारण दुधीला ना खूप असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे कमी टाकायचं आहे पाणी. आणि हे सगळं पीठ असं आपण भिजवून घ्यायचं. तर जे मी उरलेलं पीठ होतं ते सुद्धा टाकून घेतले, कारण मला थोडंसं कमी वाटलं. छान असं लसलसीत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त कडक नाही मळायचं, लसलसीत करायचं आहे. तर आपल्याला डायरेक्ट तव्यावरती थापायला अगदी सोपं वाटतं. मग आता मी तवा ठेवून घेतला आहे, त्यावर आपण तेल टाकले. ते आपण पहिलाच जो धपाटा करणार आहे ना त्याला तेल थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे चिकटणार नाही, नाहीतर पहिला जो धपाटा आहे हा तुटतो शक्यतो. तर बघा असं तव्यावरती आपण थापून घ्यायचं आहे. नंतरचे जे धपाटे आहेत ना त्यांना कमी तेल टाकायचं, कारण ते चिटकत नाही आणि तुटत पण नाही, पण एक हात तुटतोच पहिला. अशा रीते मी थापून घेतलेला आहे. आणि आता अगदी थोडा वेळ झाकण ठेवायचं, त्याच्यामुळे ना छान असं शिजतो तो. तर पाहू शकता मस्त असा धपाटा बघा माझा हा पहिलाच आहे, पण छान निघाला आहे. आणि आता आपण मस्त याला दोन्ही बाजूने असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बाजूने मी थोडंसं तेल सोडून घेत आहे. छान असे डाग पडेपर्यंत आपल्याला छान असा दोन्ही बाजूनी मस्त भाजून घ्यायचा. काविलत्याच्या सहाय्याने आपण दाबून दाबून असं भाजून घेतलेला आहे. तर पाहू शकता हा धपाटा आपला तयार झाला आहे, खूप छान असा मस्त झालेला आहे. आता मी तुम्हाला दुसरा सुद्धा बनवून दाखवत आहे. थोडंसं परत आपण आता तेल टाकून घेऊ. आता मी थोडंच टाकले, तेल पसरवून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपण बघा तव्यावर असा पसरवून घ्यायचा. थोडासा पाण्याचा हात लावून पसरवला ना तर छान सोप्या पद्धतीने हा पसरला जातो, म्हणजे काही अडचण येत नाही आणि छान बनतो. परत एकदा झाकण ठेवले, लगेचच एक दोन मिनटं एक मिनटासाठी झाकण ठेवलं असेल आणि नंतर काढून घ्यायचं आहे, पलटी मारून घ्यायचा. पाहू शकता थोडंसं बाजूने तेल सोडायचं आहे. तुम्ही ही रेसिपी किंवा हा नाश्ता जेव्हा चपाती भाकरी करायचं मन नाही होत ना तेव्हा नक्की हे बनवून खा, खूप छान लागतात. मुलांचा डब्बा असू द्या, सकाळचा नाश्ता असू द्या किंवा संध्याकाळी हलकी फुलकी भुकेसाठी नक्की तुम्ही हे बनवा, खूप छान बनतात. बघा अशा पद्धतीने मी सर्व आता बनवून घेत आहे आणि आपले सर्वच असे छान झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, एक पाच मध्ये झालं, एक लहान दुधीमध्ये पाच धपाटे झालेले आहेत, मस्त झालेत बघा. याबरोबर तुम्हाला चटणी वगैरे काही गरज नाही चटणीची वगैरे. तर बघा वरचा आहे ना खूप गरम होता म्हणून मी दुसरा हा धपाटा तुम्हाला दाखवत आहे, कारण जो पहिलेच काढला ना तव्यातून खूप गरम होता, हातात पकडू नव्हती शकत. तर बघा मी तोडून पण दाखवलं आहे, अप्रतिम असं झालेलं आहे, खायला तर एकच नंबर. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.